पंजाबच्या अमृतसरमधील वेरका इथल्या एका महिलेचं कौतुक सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. घरात शिरलेल्या तीन चोरांना या महिलेनं मोठ्या धाडसानं रोखून धरलं. या घटनेचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. व्हिडिओ पूर्ण पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सोशल मीडियावर अनेक जण या महिलेचं कौतुक करतायत. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ आता एक्स या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. चेहऱ्याला मास्क लावलेले तीन चोर या घरात शिरताना दिसतात, तेव्हा घरात असलेली महिला आणि तिची दोन्हीही मुलं उपस्थित असल्याचं दिसतं. एखाद्या चित्रपटातील सीन वाटावा त्याप्रमाणे महिला धाडस दाखवून न घाबरता चोरांना तिथून हकलून लावते. या घटनेतील महिला आपल्या घराच्या छतावर कपडे वाळत घालत होती, तेव्हा तिला तीन चोर भिंत ओलांडून घरात शिरत असल्याचं दिसतं. तिनेही चोरांनी तोंडावर मास्क लावला होता. हे पाहून महिला तातडीनं खालच्या मजल्यावर जाते आणि मुख्य दरवाजा बंद करते. चोर दरवाजा तोडू नये यासाठी ती पूर्ण ताकदीनिशी दरवाजा बंद करून ठेवते. तिचे हे प्रयत्न सीसीटीव्ही मध्ये कैद झालेले आहेत. दरवाजाच्या समोर सोफा लावून ती दरवाजा घट्ट लावून ठेवते. हे प्रयत्न करत असताना महिला आपल्या मुलांनाही सतर्क करते, तसंच कुटुंबातील इतर सदस्यांना फोन करून याची माहिती देते. दरवाजाजवळ सोफा लावल्यामुळे चोरांना दरवाजा उघडणं अवघड होतं, त्यामुळे बराच वेळ वाया घालवल्यानंतर चोर तिथून काढता पाय घेतात. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर आता या महिलेचं कौतुक होतंय. तिच्या धाडसाबद्दल लोक कौतुक करत आहेत. तसंच तिच्या चाणाक्ष बुद्धीमुळे तिनं स्वतःचा आणि मुलांचा जीव वाचवला असल्याचं बोललं जात आहे. या घटनेनंतर आता महिलेच्या कुटुंबियांनी तक्रार दाखल केली आहे. पोलीस या घटनेचा तपास करत आहेत.